बता दो कन्हैया को नाम है सुदामा,
बता दो कन्हैया को सुदामा।
नाम है काय झालं? त्यांना सांगताय, सांगा कृष्णाला माझं नाव सुदामा आहे, त्याला कळेल, तो येईल. काय म्हटले? तुम एक बार मोहन से जा करके कह दो, तुम एक बार मोहन से जा करके कह दो कि मिलने सका बस नसीब आ गया है, कि मिलने सका बस नसीब आ गया हो. द्वारपाल पळत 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 भगवंताकडे आले. भगवंताला येऊन सांगतायत, म्हणू लागले दरवाजावर दरवाजावर गरीब ब्राह्मण आलाय, फाटलेले वस्त्र आहेत अंगावर, आणि तो सांगतोय की तो तुमचा मित्र आहे, ब्राह्मण आहे, फाटलेले वस्त्र आहे, कोण आहे? तुमचा मित्र आहे. भगवंतांनी विचारलं त्याचं नाव काय आहे, काय नाव आहे त्याचं? त्यांनी सांगितलं सुदामा. सुदामा, हा प्रभू सुदामा. हे नाव ऐकलं, मुरली टाकली हातातली आणि भगवंत धावत पळत गेले.
सुनते बोले
चले आए मोहन लगाया गले से सुदामा को मोहन,
लगाया गले से सुदामा को मोहन,
हा लगाया गले से
सुदामा को मोहन.
भगवंतांनी सुदामाला घेऊन आतमध्ये प्रवेश केला. या इकडे. सुदामाला घेऊन द्वारिकेच्या महालामध्ये आले. अंगावरचा पंचा घरातच पडलाय. भगवंत सुदामाला घेऊन प्रवेश करतायत. आणखी खुर्ची ठेवा, नाही असू दे, असू दे, राहू दे, राहू दे. घेऊन आतमध्ये आले आणि केलं काय? आपलं जे राजसिंहासन आहे त्या राजसिंहासनावर सुदामाला बसवलं. रुक्मिणी म्हणते हा कोण आहे? रुक्मिणीला सगळं माहिती आहे. रुक्मिणी काय म्हणू लागली आहे?